नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. पुन्हा कर्तव्य आहे ह्या मालिकेच्या वीस जानेवारीच्या भागामध्ये असं होणार आहे की आता इकडे ही जयश्री जी असते ती वसुंधराला बोलते की ज्यावेळेस गुरुमाता घरामध्ये आल्या होत्या त्यावेळेस मी त्यांना पाणी द्यायला आले होते, त्यावेळेस त्या मला काय बोलल्या होत्या, माझ्या हातातलं पाणी अशुद्ध असं मला त्या बोलल्या आणि ते ग्लासमधील पाणी आता ही जयश्री या वसुंधरासमोर फरशीवर फेकून देते. त्यावेळेस आता इकडे ही जयश्री बोलते की जेव्हा मी ह्या घरातलं तुझं अस्तित्व कायमचं संपवेल ना तेव्हाच माझ्या मनाला शांती मिळेल असं जयश्री जेव्हा वसुंधराला बोलते त्यावेळेस वसुंधरा बोलते की मला एक म्हणायचं, तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी किती जरी राग असला ना तरी एक ना एक दिवस मी जेव्हा पुन्हा ह्या घरामध्ये अस्तित्व निर्माण करेल ना आणि तुमच्या मनामधील जी काही रागाची द्वेषाची भावना आहे ती मी संपुष्टात आणेल ना तर नावाची ही वसुंधरा नाही असं पण इकडे आता ही वसुंधरा या जयश्रीला सांगते. त्यावेळेस आता जयश्रीची बोलती बंद होते. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.